दादा, अशी एक तालुक्यात चर्चा होताना दिसते की शरददादा सोनवणे हे राष्ट्रवादीच्या वाटेवर. त्याचं कारण असं की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते व महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तालुक्यात अनेकदा येत आपलं कौतुक देखील केलेलं आहे. काय सांगाल?
खरं सांगू का, प्रत्येक माणसाची आपली आपली एक प्रतिभा आहे, खूप चांगली प्रतिभा आहे. म्हणजे अजितदादा पवार सडेतोड आहे, कामाचा ओळख असणारे नेते आहेत, त्यांच्याबद्दल अभिमान आहे, आबा आणि त्याच्याबद्दल आदर आहे, कारण ते माझ्या जिल्ह्याचे पण आहेत पहिले. त्यांच्याबद्दल आदर नसल्याबद्दल काय दुमत आहे. जेवढ्या काही डेव्हलपमेंट त्यांनी त्यांच्या काळात शक्य त्या केल्या. तुम्ही बघा आता जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टरचं कार्यालय किती सुंदर बांधलं त्यांनी, किती सुंदर बांधलं. पिंपरी चिंचवडची सुद्धा त्यांनी त्यांच्या काळामध्ये जी डेव्हलपमेंट केली ती अतिसुंदर झाली. त्यांच्या काळात त्यांनी जी कामं केली ती सगळ्यांच्या लक्षात राहणारी आहे. पण ते एक नेते आहेत, त्यांचा अजेंडा आहे. मला ते पाहतात विधिमंडळामध्ये बोलताना, प्रश्नावर बोलताना त्यांना आनंद होतो. किल्ले शिवरायांचा शब्द हा प्रत्येक माझ्या वाक्यामध्ये असतो हे त्यांनी पाहिलेलं आहे. शिवरायांच्या बाबतीतली माझी भावना त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल त्यांनी माझ्याशी प्रेमाचे संबंध ठेवले, मी त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करणे काही गैर नाहीये. दुसरी गोष्ट की देवेंद्र फडणवीस साहेब एक स्वतः एक वेगळी प्रतिभा आहे. भाजपा म्हणून हा भाग वेगळा, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब भाजपाचे अतिशय आदर्श आणि चांगले मुख्यमंत्री आहेत. या शिवभूमीला सगळ्यात जास्त पैसे देण्यामध्ये चंद्रकांत दादा पाटील आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा, पंकजताई मुंडेंचा आणि विशेषत्वाने मला आपल्याला सांगावं लागेल की विनोद तावडे साहेबांचा देखील या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. या शिवनेर महोत्सवाला यशवंतराव चव्हाण नंतर मला ताकद देणारे विनोद तावडेच आहे सांस्कृतिक खात्याचे. आणि मी तुम्हाला सांगतो की बिबट सफारीला मला ताकद देणारे सुधीर मुनगंटीवार साहेब आहे की ज्यांनी आपल्याला पासिंग दिली. चार लोक स्पर्धेमध्ये होती, लोणावळा, खेड आळंदी, आंबेगाव, जुन्नर. पण जुन्नरला उजवी दिली सुधीर मुनगंटीवार साहेबांनी की होय इथे बिबट सफारी व्हायला पाहिजे, साडेपाचशे हेक्टरचं जे रान आहे आंबेगावांचं ते यांनी त्या ठिकाणी केंद्रित केलं पाहिजे. मला सांगा, पर्यटनासाठी केवढा महत्वाचा हेतू झाला. जयकुमार रावल साहेबांनी स्पेशल टुरिझम झोन महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी दिला. प्रत्येकाची प्रतिभा वेगळी वेगळी आहे आणि म्हणून अजितदादांबद्दल प्रेम असणं, उद्धवजींबद्दल प्रेम असणं, हा उद्धव साहेब झालं, संजय राऊत साहेब झाले, हे मला आजपर्यंत कधी विसरले नाही. केव्हाही त्यांचा आमचा कधी काही संघर्ष आला नाही. संघर्ष हा खाली आहे. संघर्ष या लोकांना संघटना वाढवायची नाही आणि स्वतःच्या घरच्या संघटना करून ठेवलं त्यांनी. हा पक्ष म्हणजे माझ्या घरचा आहे आणि घरचा आहे तुमच्या. हा पक्ष व्यवस्थेचा आहे, हा पक्ष बांधिलकीचा आहे. मग तो कुठलाही पक्ष असू द्या, शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, मनसे असू द्या, आरपीआय असू द्या, शेतकरी संघटना असू द्या, शेकापा असू द्या, भाजपा असू द्या, कुठल्याही पक्षाची आपली आपली बांधिलकीची प्रतिमा आहे. ती प्रतिमा कोण ना कोण घेऊन प्रत्येक चालत असतो. म्हणजे काय, माझा पक्ष मनसेचा आहे म्हणून मी फक्त राज ठाकरेंबद्दल चांगलं म्हणायचं आणि बाकीच्या नेत्यांना नेत्यांबद्दल वाईट बोलायचं, हा आदर्श नाही आहे संस्कृतीचा, हा आदर्श नाही आहे समाज भावनेचा. मी नेहमी सांगत असतो, या भूमीमध्ये जेवढे नेते येतील, पवार साहेब आले त्या व्यासपीठावर मी असणार आहे स्वागत करायला, अजितदादा आले, देवेंद्र फडणवीस साहेब आले, गिरीश बापट साहेब आले, कुठलेही मंत्री आले, आमचे एकनाथ शिंदेमध्ये आले होते शिवसेनेचे, मी धावत पळत गेलो, दादाबाबा भुसे आले होते, मी धावत पळत गेलो, पंकजाताई आले त्या दिवशी, मी सगळी कामं बाजूला करून धावत पळत गेलो. माझं कर्तव्य त्या आहे शिवभूमीचं. माझे संस्कार मला हे सांगतात, मला ज्या मतदारांनी ज्या उंचीवर नेऊन ठेवलंय, प्रत्येक पक्षाच्या नेत्याचा आदर करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं की हा माणूस यांनी शिवराय वाचलेले आहेत, यांना समन्वयाचा धागा कळलेला आहे, सर्वसामान्यांचा केंद्रबिंदू आहे. आणि असं करत असताना प्रत्येक पक्षातला माणूस मला जीव लावतो आणि मी प्रत्येक पक्षाच्या नेत्यांचा आदर करतो. हे काही गैर नाही आहे. मी राज ठाकरेकडून मला त्यांनी त्यावेळेला कोणी तिकीट देत नव्हतं, मला त्यांनी तिकीट दिली, मी त्यांचा शतशः आभारी आहे की त्यांनी मला कमीत कमी संधी उपलब्ध करून दिली महाराष्ट्राच्या समोर जायची आणि महाराष्ट्राच्या समोर हा एकमेव आमदार म्हणून त्या ताकदीने त्या विधिमंडळामध्ये उभा राहिला. आणि त्याच्यानंतर मी त्यांना फसवलो नाही. या पाच वर्षामध्ये मी बिलकुल सुद्धा पक्षाच्या बाहेर मी जाईल असं मी माझं कधी आयुष्यात वक्तव्य केलेलं नाही. स्टेडियमला त्यांना बोलवलं, कारण शासकीय कामाच्या निधीला त्यांना उद्घाटन म्हणून बोलवता येत नाही. ते माझ्या वैयक्तिक पक्षाचे नेते आहेत, पण शासकीय पक्षाचे प्रत्येक असलेल्या वेगळ्या वेगळ्या खात्याचे प्रत्येक मंत्र्यांचा तो अधिकार आहे. शिवजयंतीला मुख्यमंत्री प्रथम नागरिक राज्याचे त्यांचा अधिकार आहे, म्हणून मला त्या ठिकाणी त्यांना नाही बोलवता आलं, परंतु मात्र स्टेडियमच्या उद्घाटनाला मात्र त्यांना बोलवण्यात आलं. त्यांचा आदर आम्ही शंभर टक्के केला पाहिजे. त्यांनी आम्हाला या संपूर्ण राजकीय व्यवस्थेवर त्या पटलावर आम्हाला उंची दिलेली आहे. दिलीप पाटलांचं सहकार्य मला राहिलेलं वेळोवेळी, शिवाजी आढळराव पाटलांचं सुद्धा माझे संबंध खूप चांगले आहेत. असं काय नाही, ठीक आहे. त्यांना आधी वाटत होतं की माझ्यापेक्षा आशाताई बुचके सरस असतील म्हणून त्यांनी त्यांना दोन वेळा तिकीट देऊ केली, काय गैर नाही केलं, त्यांना दोन वेळा तिकीट दिली, त्या दोन्ही वेळा पराभूत झाल्या. माझ्या अगोदरच्या वेळेला बेनके साहेबांसमोर थोड्या मताने पराभूत झाल्या, पण माझ्या समोर बारा लोकांसमोर नऊ लोकांची डिपॉझिट गेली आणि त्या तीन तीन लोकांमध्ये आशाताईंना तर मी फार फरकाने मागं सोडलं. आतापर्यंतच्या जुन्नर तालुक्याच्या निर्मितीच्या लोकशाहीच्या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचं सगळ्यात हायेस्ट असलेल्या फरकाची नोंद माझ्या नावावर आलेली आहे. हे जनतेचे उपकार आहेत, ही जनतेची भावना आहे, ही जनतेची निष्ठा आहे. आणि मी या निष्ठेला आदर करून सांगतो, माझ्या मनामध्ये अजूनपर्यंत कुठल्या पद्धतीची अशी भावना नाही की मी कुठल्या पक्षात जाऊ का येऊ का, नाही. सगळ्यांचा आदर ठेवणार. मला काम करायचं आहे ह्या जनतेचं, मी या शिवभूमीचा सेवक आहे. माझी शिवभूमी, माझे असलेल्या छत्रपती शिवरायांची भूमी, अष्टविनायकाची भूमी, खंडेरायाची भूमी, पर्यटनाची भूमी, हा तालुका सगळ्या तालुक्यापेक्षा उंच गेला पाहिजे, नवे नवे एक नंबरचा व्हायला पाहिजे. उद्या राजकीय गणित कसे होतात मला माहीत नाही, उद्या अशी शक्यता आहे की मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वांचा एक गट होऊ शकतो. दुसऱ्या बाजूने शिवसेना, भाजपा यांचा एक गट होऊ शकतो. आणि माझ्यासारखा माणूस या सगळ्या गटातटामध्ये फार छोटा घटक आहे, एकदम छोटा. तुम्ही माझ्या विश्वास ठेवा, ही फार बडी बडी मंडळी आहे राज्यातले निर्णय करणारे. काय होऊ शकतं उद्या निर्णयामध्ये? कदाचित हे जे माझ्या विरुद्ध आज जे बोलतात ना रस्त्यावर येऊन, त्यांना कदाचित माझा प्रचार प्रमुख व्हावं लागेल. जर मी मनसेचा उमेदवार झालो आणि राष्ट्रवादीचं लुप्त झाली तर शरद सोनवणे काम करतील का न करतील मला माहित नाही, तेवढे इमानदार नाही आहेत. मी आजच सांगतो तुम्हाला बेधडकपणे, आणि मला अपेक्षा नाहीये, पण प्रचार प्रमुख लुप्त झाल्यानंतर. आणि नाही तर शिवसेना समजा आहे माझा पक्ष, ज्याच्यामध्ये मी दहा वर्ष काम केलं, म्हणजे काही म्हणता आठ वर्ष, काही सात वर्ष, ठीक आहे, जे काही वर्ष केलं ते केले, हिना मी आज बरे काम केलं. बाळासाहेब दांगटानंतर ती शिवसेना वाढवण्यामध्ये माझा खूप मोठा वाटा नाहीये, पण छोटासा आहे, खारीचा वाटा आहे की मी तालुका फिरत बसलो, धनुष्यबाण सांगत बसलो, शिवसेना सांगत बसलो, ऐन वेळेला मला बाजूला केलं, काय मला दुःख नाहीये. पण उद्या जर तिकडून झालो तर आता हे जे माझे स्पर्धक आहेत ते सुद्धा म्हणतील की शरद सोनवणे योग्य माणूस आहे. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि जुन्नरचा विकास हे माझ्या आमदारकीचं सगळ्यात महत्त्वाचं धोरण आहे. मी या पदावर आहे तोपर्यंत मी तळमळीने काम करणार, जोपर्यंत मला जनता संधी देणार तोपर्यंत मी जनतेच्या विश्वासाला पात्र राहणार. ज्या दिवशी लोक म्हणतील की तुमचं काम नाही, तुम्ही घरी बसा, मी जनतेचा कौल मान्य करून घरी बसेल, पण माझ्या जनतेला आणि माझ्या असलेल्या जनतेच्या विश्वासाला मी कधी धक्का लावून देणार नाही. शिवराय, बाबासाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, अहिल्याबाई या सगळ्यांना मी अनेक वेळा वाचलेलं आहे. यशवंतराव चव्हाण वाचलेत, इंदिरा गांधी वाचलेले आहेत. मी या सहकारामध्ये आदरणीय शेठबाबांचं सुद्धा काम मी लौकिकाचं समजून घेतलेलं आहे, शिवाजीराव काळ्यांचं काम मी समजून घेतलेलं आहे, मी ते दिलीपराव ढमढेरे समजून घेतले, बाळासाहेब डांगर सुद्धा समजून घेतलेले आहेत, या ठिकाणी असलेले आमचे दशरथ पाटील काकडे सुद्धा समजून घेतलेले आहेत, विना आवटी राजुरीचे आमदार झाले त्यांनाही मी समजून घेतलंय, मुंडे साहेबांचं काम मी माहिती करून घेतलंय, झांबर शेठचं काम मला माहित आहे. या सगळ्या कामांचा आढावा घेऊन या तालुक्याची कुठं कमतरता आहे त्याच्यासाठी एक पाऊल पुढे टाकून काम करण्यासाठी मी सज्ज आहे. मला माहित नाही उद्याच्या राजकारणामध्ये काय होईल, पण एक निश्चित आहे, माझी बांधिलकी जनतेबरोबर आहे आणि मी जनतेचा आमदार आहे. कालही होतो, आजही आहे आणि उद्या मला करायचं की नाही हा सर्वस्व निर्णय जनता करणार आहे. मी अभिमानाने बोलणार नाही. मी कालची संघर्ष केलाय, आजही संघर्षात मी आमदारकी चालवतो. उद्या मला संधी दिली तर मी पाईक आमदार, सेवक आमदार, विनम्र आमदार म्हणून मी माझ्या जनतेबरोबर निश्चितपणे आहे.